सर्वांना जय गणेश. मी तुमचा लाडका ऋषी जाधव. श्रावण लागल्या कारणाने आम्ही राजूरला पायी जातो. तर आता आमचा दुसरा दिवस. तर आम्ही आपल्या गावातील छत्रपती शिवाजी महाराज दैवत यांना वंदन करून जात असताना पाणी खूप वाढला होता. तर आम्ही एका ठिकाणी बसून घेतलं. शेटना तर काय एका ठिकाणी लगेच बसून घेतलं. मग काय त्याचे तर मार गप्पा रंगल्या लगे.
मोरया.
मग काय आम्ही उठलो लागलो वाटाला. मग काय गप्पा मारत मारत गप्पा रंगत आल्या आणि मग आम्ही आसपास जवळच आलो. मग मी काय बघत होतो राजूर किती दूर राहिलं, तर काय राजूर जवळच राहिलं होतं. मग काय गप्पाच्या तारा तारात आम्ही फायनली पोहोचलो राजूरमध्ये. मग काय शेटची स्पीड तर अशी वाढली का रे बापरे. मग फायनली आम्ही पोहोचलो रेल्वेच्या रुळावरती. शेट म्हणते चला आपण ट्रेननं जाऊ. म्हणलं नाही नाही, चला आपण शॉर्टकटनं जाऊ. मग आम्ही चाललो शॉर्टकट रस्त्यानं. आता तुम्ही बी आरवळले असाल शॉर्टकट रस्ता कोणता, तर चला तुम्हाला दाखवतो शॉर्टकट रस्ता. हा आहे राजूरच्या मंदिरावरती जाण्याचा शॉर्टकट रस्ता. मग आम्ही काय एक एक करत चढलो वरती. शेटला म्हणलं चला मी तुम्हाला हात देतो, चला तुम्ही वर या. मग शेटनं काय मोबाईल माझ्या हातात दिला आणि ते वर चढायला लागले. फायनली शेटला थोडं अवघड जात होतं, त्यांची तब्येत जास्त असल्यामुळे. पण मग ते इकडून तिकडून झटून चढले, शेवटी वरती आले वर. मग चला शॉर्टकट रस्ता. शेट दाखवत होते हात, कारण की शॉर्टकट रस्ता होता, थोडा अवघड होता, पाणी चालू होतं, त्याच्यामुळे ते गारा आणि ते चिकचिक होतं. मग काय फायनली आम्ही लागलो शॉर्टकट रस्त्याला. मग असा होता ते शॉर्टकट रस्ता, थोडा अवघड होता पण मग थोडा शॉर्टकट आहे. मग मी काय केला कॅमेरा पुढचा ओपन. शेटला म्हणलं चला तुम्ही माझ्या मागं मागं. मग शेट येऊ राहिले माझ्या मागं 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 मागं. आता शेट बी कन्फ्यूज झाले की बाबा आता या ना हे शॉर्टकट आणला कुठून आणि काढला कुठून. शेट म्हणत असं आता हे कुठून पण घेऊन जाते, पण त्याला म्हणलं नाही तुम्ही चला फक्त माझ्या मागं, कारण की पायंदळी खूप दुरून आलो होतो. शेट येत होते मागं मागं आणि बाकी दोघं गेले पुढं, ते काही आमच्यासाठी थांबत नव्हते. तर फायनली आम्ही पोहोचलो होतो. शॉर्टकट रस्ता इथं पूर्ण झाला होता. हे शॉर्टकट रस्ता तुम्ही बघून घ्या, इथं निघतो. तर आम्ही आता चाललो पायऱ्यानं वरती. लोक म्हणत होते, लोक कन्फ्यूज झालते बाबा हे निघले कुठून.
तर फायनली हा रस्ता इथून निघलेला आहे. तरी कोणी लांबून येणार असेल तर त्यांनी इथूनच येण्याची.
आलो वरती आम्ही आता.
मी आज राजूरला पोहोचलो आहे.
सुनील भाऊ तर लय खुश झालते लगेच.
आज माझा पहिला दिवस आहे.
मग काय एका एकानं घेतलं दर्शन करून गणपती बाप्पाचं. पहिलं शेटनं दर्शन केलं, मग भागवत भाऊ म्हणे माझा पण व्हिडिओ घे, मी पण दर्शन करतो. मग काय भागवत शेटनं बी घेतलं दर्शन करून. त्याला म्हणलं तुम्ही व्हा बाजूला, मी पण येतो, मी पण दर्शन करून घेतो, माझा पण व्हिडिओ घ्या. मग त्यांनी माझा पण व्हिडिओ घेतला, आमचं समध्यांनी दर्शन करून घेतलं आम्ही.
मग त्याला म्हणलं चला आता आपण महादेवाचं सुद्धा दर्शन करून घेऊ. महादेवाचं खूप जुनं मंदिर आहे म्हणलं चला. मग हे आले माझ्या पाठीमागं मागं. मग आम्ही महादेवाचं दर्शन करून घेतलं. मग आम्ही महादेवाचं दर्शन करून घेतलं. म्हणलं चला आता महिला येऊ राहिल्या, चला आपण बाहेर चला, गर्दी कमी करा. पण काय सुनील शेठ म्हणते नाही नाही तुमचा पण व्हिडिओ घेतला, आता माझा पण व्हिडिओ घ्या, मी पण दर्शन करून येतो. गेले शेठ बाबा दर्शन करायला, घेतला शेठचा पण व्हिडिओ बनवून.
राम राम बाबा. ओ बाबा राम राम. तशी भगवान राम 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 राम.
आम्ही काय आता इतक्या लांबून पायंदळी आलो होतो, तर यायला म्हणलं चला आता आपण चहा पिऊ, आता मी तुम्हाला चहा पाजतो मला समजायला. मग आम्ही गेलो चहाच्या टपरीवर. मग आम्ही त्याला सांगितलं भाऊ 3-4 चहा द्या बरं, ते स्पेशल चहा. मग भाऊना काय आम्हाला दिल्या स्पेशल चहा. मग काय आम्ही चहा घेत होतो, शेटला काय भाऊ भेटले तिथं एक माणूस. शेटनं काय त्या माणसालाच लावलं डोकं लावणं. शेट लागले त्या माणसाला डोकं लावायला. सरला शेटला म्हणलं चला आपल्याला टायमावर. आता आम्ही शेवटी चाललो बस स्टेशनवर. चालता चालता काय शेटच्या अशा गप्पा रांगल्या भोवती का जाण्याच्या, खूप गप्पा रांगल्या जायच्या. काय गप्पा आणत होते ते त्यालाच माहिती आहे. तर मी त्याला विचारलं काय गप्पा रांगल्या भाऊ त्याच्यात, त्यानं मला मारला एक डायलॉग, चंगाळ्या बोले कू. तर फायनली आम्ही राहिलो रोडावर उभं, बसची वाट पाहत. बस काय टायमावर आलीच नाही, बसला लय उशीर झाला. मग काय मोपलं चाललो तिथं धिंगाणा घालणं. मग काय तिथं पाण्यात खेळताय ते काय कप्प पाण्यात. तुम्हाला माहीत नाही का आपलं कसं आहे, स्वच्छता अभियान राबवत कामं करतो आपण फक्त. तिथं घाण दिसले तिथं आपण स्वच्छता करायला लागतो, बस हेच काम आहे आपलं, आपण हेच काम करत होतो तिथं. इथं काय बस काय टायमावर आली नाही. शेट म्हणे चला आता इथं मी तुम्हाला डबल चहा पाजतो. मग काय शेटना चहा घे सांगितला आणि अशा गप्पा रांगल्या, काय इशारे करत खूप हसत होते भाऊ. इथं काय शेटनं सांगितलं चहा, शेट म्हणे चहा येऊ राहिला, तुझा पाणी घेऊन ये. मग आज तुम्हाला माहिती आहे पाण्याचं तर पुण्यात काम. मग आपण गेलो शेटला पाणी आणायला, शेटला आपण दिलं पाणी आणून आणि तेवढं चहा आला. मग आपण घेतला चहा. तर फायनली आम्ही इतकी वाट पाहून आम्हाला लागली शेवटी बस. मग आम्ही काय चढलो बसमध्ये. आपला काय बसमध्ये बी दांगडा चालीत होता. मग काय सुनील शेटला भेटलं भाऊ पहिलं सीट. मी पाहत होतो नुसतं सीट वाटायची वाट. मग काय भागू शेटला बी भेटलं सीट, भेटून म्हणलं आपल्याला बी चला मागं. आपण गेलो मागं बसायला. मग काय फायनली आपल्याला बी सीट भेटलो होतं, आपण सीटावर बसून घेतो. मग बघता बघता काय आला आपला केदारखेडा. सुनील शेट आले पुढं, म्हणे चला आता आपला पॉईंट आला, घ्या उतरून. शेटचा तरफड चालला होता बुपायला उतरायचा. शेटनं घेतलं, बस थांबली. मग शेटनं घेतलं उतरून, मग आपण बी घेतलं उतरून. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आता ब्लॉग? आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.